लालबागमध्ये असंख्य मसाल्यांचे दुकान आहे, पण 2800पेक्षा जास्त रिव्ह्यू असलेले प्लस 4.8 रेटिंग असलेले एकच ब्रँड आहे, ते म्हणजे GW Khamkar मसाले. चला तर मग त्यांना भेट देऊयात. तर आता आपण पोहोचलोय भारत माता सिग्नलला. इथून आपल्याला फक्त राईट घ्यायचा आहे आणि अवघ्या 5 मिनिटात तुम्ही पोहोचाल GW Khamkar मसाले यांचं दुकान. तर आपण पोहोचलोय GW Khamkar मसाले येथे. मी आली आहे करी रोडवरून. तुम्ही चिंचपोकळी आणि कॉटन ग्रीन या स्टेशनवरही येऊ शकता. सकाळचे 11 वाजलेत आणि तुम्ही बघू शकता की मसाले बनवण्यासाठी इथे किती गर्दी जमा झाली आहे ते. म्हणजे मी गुगलवर जे रिव्ह्यू वाचले होते ते खरे आहेत तर. नमस्कार आजोबा. आजोबा, तुमचं नाव?
माझं नाव सुरेश दत्तात्रय डाके.
तुम्ही इतकी वर्ष इथूनच मसाला घेतात?
हो, इथूनच, म्हणजे आम्ही राहायलाच लालबागला आहे, त्यामुळे मसाला लहानपणापासून आमच्या आजी आजोबापासून आम्ही मसाला इथेच करत असतो.
तुम्ही कुठून आलात?
आम्ही बोरवलीवरून.
आणि तुम्ही इथे किती वर्षांपासून मसाले बनवता?
माहेर इकडचं आहे लालबागचं, त्याच्यामुळे मला माहिती आहे. त्यामुळे मसाले बरेच वर्षांपासून इथून करतो.
तुम्हाला GW Khamkar मसाल्यांचं रेफरन्स कुठून मिळालं?
ॲक्च्युली रेफरन्स माझ्या सासूबाईंनी दिलेला आहे. त्या दरवर्षी इथेच बनवतात. मग त्या बोलल्या की एकदा तू ट्राय कर आणि मी गुगलवर पण सर्च केलेलं आहे, यांचं रेटिंग वगैरे खूप चांगलं आहे, म्हणून मी इथे आले.
बरं, मार्केटमध्ये इतके सारे मसाले आहेत, पण तुम्ही हाच मसाला का चूज?
कारण का म्हणजे क्वालिटी महत्त्वाची असते आपल्याला.
त्यांचं एक ब्रँड नाव आपल्या पहिल्यापासून आपल्याला माहिती असलेलं, त्याच्यामुळे मग तेच प्रेफर केलं आहे.
आणि यांच्याकडून आपण जे मसाला करतो आम्ही इतक्या वर्ष, ते वर्षभर चालणारे मसाले असतात. आज आपण आपले बघा इतक्या लेडीज इथे बसलेले आहेत, ते कशा करता आलेले आहेत? क्वालिटी म्हणूनच आलेले आहेत.
आता तुम्ही कोणता मसाला बनवलाय आणि किती किलोचा?
मालवणी मसाला 4 किलोचा.
आजोबा, गुगल रेटिंगवर यांना 5 पैकी 4.8 रेटिंग, तर तुम्ही किती रेटिंग द्याल?
बघा, इतकी आपण जी गर्दी पाहतो आज दुकानामध्ये, बाजूला आणखीन 4 दुकानं आहे, बाजूला मार्केटची गल्ली आहे, तरी पण ह्यांच्याकडे गर्दी काय माहिती, क्वालिटी महत्त्वाची आहे. आणि जो मनुष्य क्वालिटी बघतो तो मनुष्य बाजारभाव म्हणा की काय म्हणा बघत नाही, आणि तो 5 पैकी 5 किंवा 10 पैकी 10 गुण देऊ शकतो माणसाला. बरोबर आहे की नाही?
ग्राहकांशी बोलून मला हे समजलंय की GW खामकरांचे गुगलचे रिव्ह्यूज आणि ह्यांच्या ग्राहकांची मतंही तंतोतंत जुळतात. मग तुम्ही कधी येताय GW खामकरांकडे तुमच्या चवीचे मसाले बनवायला?